माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सुगरण उपक्रमात आज तुम्हाला दही पोह्यांचा चिवडा दाखवत आहे. सर्वप्रथम कढई गरम करणे व कढईत पोहे टाकून बारीक गॅसवर थोडेसे परतून घेणे. त्यानंतर आपण खोबरे तेलात खोबरे परतवणे, नंतर डाळ्या, शेंगदाणे, कढीपत्ता परतवून घेणे. आता आपण कढीपत्ता परतत आहोत. आता आपला कढीपत्ता परतून झालेला आहे. तो कढीपत्ता आपण पोह्यांवरती टाकून घेऊया. आता आपण मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट आपण तेलात परतून घ्यायची. अशा प्रकारे आपण मिरची तेलात परतून घेत आहोत. मिरची छान परतवली गेली की ती आपण परत आपल्या पोह्यांच्या चिवड्यावरती टाकूया. आता आपण थोडे काजू, थोडे बदाम व मिरची छान परतून घेतलेली आहे. त्यात आपण थोडे हळद आणि हिंग टाकलं आहे. काजू, बदाम व मिरची परतून झाल्यानंतर आपण जे पोहे गरम करण्यासाठी ठेवले होते त्यात ते सर्व साहित्य टाकलं आहे. आता पुढे बघूया. अशा प्रकारे आपला चिवडा छानपैकी परतून घ्यायचा. त्यानंतर आपण थोडे तेल गरम करत ठेवायचे. अशा प्रकारे आपण लिंबू त्यात तेलात पिळणे आहे. ज्यावेळेस तेल थंड होईल त्यावेळेस आपण ते तेल चिवड्यावरती टाकायचे आहे. फोडणी टाकल्यानंतर आपण चिवडा सारखा परतून घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस चिवडा थंड होईल त्यानंतर त्यावर आपण पिठी साखर भुरभुरायची व चिवडा चाळून घ्यायचा. असा हा स्वादिष्ट चिवडा आपला तयार झाला. असा हा आपला चिवडा तयार झाला. त्यानंतर चवीनुसार मीठ त्याच्यावरती भुरभुरायचे आहे. सगळ्यात शेवटी मीठ जर टाकले तर वेगळीच चव येते. चला तर करून पहा तुम्ही चिवडा. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आपला त्रिवेणी चिवडा तयार झाला आहे. तिखट, आंबट आणि गोड.